नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्र हो, आज आपण निखिल वागळेंचं व्याख्यान काय झालेलं आहे आणि निखिल वागळेंच्या व्याख्यानाला उदगीरमध्ये जी जमलेली गर्दी आहे त्याबद्दल उदगीरकरांचं मी आभार मानतो, अभिनंदन करतो. कारण उदगीर ही सातत्याने लोकशाहीच्या गुणात्मकतेची भूमी राहिलेली आहे. कारण उदगीरमध्ये नायडोळे सरांनी जी मशागत केलेली आहे आणि उदगीरची गुणात्मकता लोकशाहीच्या अनुषंगाने फार महत्त्वाची आहे. कारण लोकशाहीला मागच्या शतकामध्ये दुसऱ्या महायुद्धानंतर जे संकट आलेलं होतं तो म्हणजे हुकुमशाहीचं आव्हान होतं. हुकुमशाहीमुळे लोकशाही नष्ट होत होती आणि नंतरच्या काळामध्ये लोकशाही समोरचं जे सगळ्यात मोठं संकट आहे ते दहशतवादाच्या रूपाने राहिलेलं होतं. पण अलीकडे लोकशाहीच्या मार्गानेच लोकशाही संपुष्टात आणता येते अशा पद्धतीचं अस्त्र वापरल्या जाते आहे संपूर्ण जगामध्येच. अनेक राष्ट्रांच्या नावामध्ये नुसत्या निवडणुका असतील आणि लोकशाही डेमोक्रेसी हा शब्द असेल म्हणजे त्या ठिकाणी लोकशाही असते असं नाही. आणि म्हणून या अर्थाने निखिल वागळेंचं व्याख्यान आपल्याला ऐकणं अत्यंत महत्त्वाचं होतं. कारण पत्रकार हा कायम विरोधी पक्ष आहे हा त्या व्याख्यानातला अत्यंत महत्त्वाचा मुद्दा होता. कारण विरोधी पक्ष नेस्तनाबूत झालेला आहे, 14 पासून विरोधी पक्षच नाही लोकसभेमध्ये तर, आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्याच विरोधी पक्षांना भाजपने आता आपल्यामध्ये घेतलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये एम.एन. रायनी जी पक्षविरहित लोकशाहीची संकल्पना मांडली होती ती संकल्पना आज उपयोगी ठरते की काय असं एकीकडे वाटायला लागलेलं आहे. पक्ष ही लोकांसाठी नाही तर पक्षासाठीच काम करत असतील आणि या पक्षातून त्या पक्षामध्ये उड्या मारत असतील, आयाराम गयारामची प्रवृत्ती वाढत असेल तर हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि मतदाराला एक दिशा देण्याचं काम निखिल वागळेंनी केलेलं आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की मतदान करत असताना आपण विचार करून मतदान करा, कारण यापूर्वी मी कधीही सांगितलं नाही आणि पत्रकार हे सांगत नसतात, कोणीही सांगत नसते, मतदारांनी फक्त विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे. पण निखिल वागळेंनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की भाजप सोडून, मोदी सोडून कोणालाही मतदान करा, पण आपल्याला त्याचा विचार करावा लागेल जो आपल्या शहराचा विकास करणार आहे. आणि मग मतदान करतानाच्या कसोट्या काय असाव्यात आणि पत्रकारांनी निर्भीडपणे पत्रकारिता कशी केली पाहिजे या गोष्टी या व्याख्यानातून आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. आणि सत्ताधारी हे सत्तेसाठी कशा पद्धतीने इकडून तिकडे उड्या मारत आहेत आणि मग ही सगळी शासकीय यंत्रणा हिचा दुरुपयोग कशा पद्धतीने केला जातो आहे, चंदीगडमध्ये निर्वाचन आयुक्ताचाच उपयोग कशा पद्धतीने विरोधी पक्षांना बाजूला काढण्यासाठी केला गेला आणि मग अशा पद्धतीने एक पक्षाची हुकुमशाही लोकशाही मार्गाने येणार असेल तर ते अतिशय घातक आहे. या अनुषंगाने ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. उदगीर हे सातत्याने असं राहिलेलं आहे की उदगीरमध्ये उमेदवारही सातत्याने बदललेली आहेत, सत्तेमध्ये तोच तो व्यक्ती पुन्हा नको आहे आणि त्या व्यक्तीला लोकांनी नुसतं मतदानच मागितलं नाही तर त्याला पैसे देऊन त्याची निवडणूक सुद्धा घडवून आणलेली आहे. नारायण पाटलासारखा माणूस, गुडसूरचे नारायण पाटील जेव्हा निवडून आले तेव्हा हे सगळं जर पाहिलं आपण तर उदगीरचा मतदारसंघ हा किती गुणात्मक आहे हे आपल्या लक्षात येतं. जात फॅक्टर त्या काळात चालला नाही, अलीकडे सुद्धा तो फारसा चालेल असं नाही. आणि म्हणून या ठिकाणी अत्यंत काम करणारा, विकासाच्या मुद्द्यावर काम करणारा उमेदवार लागतो आणि त्या अनुषंगाने निखिल वागळेंचं भाषण हे उदगीरकरांना खऱ्या अर्थाने मेजवानी होती आणि त्याचा पुरेपूर लाभ उदगीरकरांनी घेतलेला आहे. मी पूर्वी आव्हान केलं होतं निर्भय बनोच्या सभेला आपण सर्वांनी जमावं आणि उदगीरकरांनी पूर्ण हजेरी लावली आणि अतिशय उत्कृष्टपणे तो कार्यक्रम पार पडला आणि म्हणून आपण सर्व उपस्थित राहिलात त्या सर्वांचं मी आभार मानतो. आणि अशा पद्धतीने लोकशाही काय आहे, लोकशाहीचा प्राण मतदार आहे आणि तो आपण समजून घेतला पाहिजे. लोकशाहीवर नेहरूंची निष्ठा कशी राहिलेली आहे आणि मग फॅसिझम हा कशा पद्धतीने लोकशाही डावलण्याचा प्रयत्न करतो हा विषय आपण समजून घेतला पाहिजे. आणि लोकशाही ही जीवन पद्धती व्हावी असं जर वाटत असेल तर ती कशा पद्धतीने होऊ शकते आणि ती करण्याचं काम या उदगीर मतदारसंघामध्ये अनेक वेळेस आपण केलेलं आहे, ते पुढं असंच सातत्याने चालू राहावं आणि म्हणून निखिल वागळेंचं हे भाषण आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
अजित शिंदे यांचा आभार मानतो, कारण एवढी जोरदार तयारी करून त्यांनी ही सभा घेतलेली आहे. मित्र हो, दोन गोष्टी मला सुरुवातीला सांगायचं आहे. ही मशाल पेटलेली आहे इथे आणि मला ही गोष्ट माहिती आहे की उदगीरची ही भूमी ही आज नाही तर फार पूर्वीपासून पुरोगामी विचारांची भूमी आहे, लक्षात घ्या. महाराष्ट्राच्या पुरोगामी परंपरेमध्ये उदगीरचं एक वेगळं स्थान आहे. मी हे शहर ओळखतो डॉक्टर नाय डोळे सरांचं शहर म्हणून. डोळे सरांची आठवण काढल्याशिवाय इथला कोणताही कार्यक्रम माझ्यासारखा माणूस पूर्ण करू शकत नाही, कारण इथे शेकडो विद्यार्थी डोळे सरांनी तयार केले. म्हणून ही मशाल मला महत्वाची वाटते, कारण पुरोगामी विचारांच्या लढाईतला एक टप्पा नाय डोळे सरांनी पुढे नेला आणि आपण मशाल पेटवली म्हणजे नुसतं प्रतिकात्मक काम केलेलं नाही. मी तुम्हाला सांगतो, ही मशाल कसलं प्रतीक आहे. ही मशाल या महाराष्ट्राला वेगळी दिशा दाखवणाऱ्या शिवछत्रपतींच्या विचारांचं प्रतीक आहे. ही मशाल महात्मा फुलेंच्या विचारांचं प्रतीक आहे. ही मशाल शाहू महाराजांसारख्या राजाच्या नेतृत्व विचाराचं प्रतीक आहे.
ही मशाल डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचं प्रतीक आहे. त्यांनी जी परिवर्तनाची क्रांती या देशामध्ये आणली त्याचं प्रतीक आहे. आणि ही मशाल महाराष्ट्राला वेगळा धर्म सांगणाऱ्या संतांचं सुद्धा प्रतीक आहे. म्हणजे आपण ही आज मशाल जी पेटवलेली आहे, त्यामुळे मला असं वाटतं आपण अशी प्रतिज्ञा केलेली आहे की उदगीरच्या या भूमीमध्ये आम्ही प्रतिगामी विचाराचा विजय होऊ देणार नाही. काय बरोबर आहे ना? आम्ही इथे गोळवलकर हेडगेवार यांचा विचार यशस्वी होऊ देणार नाही. आम्ही इथे गद्दारांचा विचार यशस्वी होऊ देणार नाही. बरोबर आहे ना? जरा जोरात हो म्हणा. ही मशाल आज पेटवलेली इथे आहे, ती जर तुमच्या मनात ठसली असेल तर तुम्ही हा निर्धार आज कराल याची मला खात्री आहे. मित्र, मी बोलणार आहे, मी महाराष्ट्राविषयी बोलणार आहे, मी देशाविषयी बोलणार आहे, पण त्याआधी तुम्हाला सांगतो की मी हे काम का करतोय. माझा कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंध नाही. मी एक पत्रकार आहे, गेली 45 वर्ष पत्रकारिता करतोय आणि प्रत्येक राजकीय पक्षावर टीका केलेली आहे. मी असं मानतो की माझ्यासारखा पत्रकार हा परमनंट विरोधी पक्ष असतो. कोणीही सत्तेत येवो, जनतेचे प्रश्न मांडत जर अन्याय झाला तर त्याला विरोध करणं हे माझं काम आहे. आणि जेव्हा जेव्हा बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झालेली आपली घटना धोक्यात येते तेव्हा तेव्हा पत्रकाराचं हे काम आहे की रस्त्यावर उतरून त्यांनी जनतेत जायला पाहिजे आणि जनतेला आपल्या सोबत घेऊन संविधानाचं संरक्षण करायला पाहिजे. मगाशी सर म्हणाले की 2024 ची निवडणूक आहे, लोकसभा निवडणूक. मी त्याच्यात एकच गोष्ट ऍड करतो, केवळ लोकसभा निवडणूक नाही, त्या पुढची एक निवडणूक महत्वाची आहे, विधानसभा निवडणूक. हे लक्षात घ्या, ही लोकसभा आणि विधानसभा निवडणूक सामान्य निवडणूक नाही. या देशात संविधान टिकणार की नाही, या देशात लोकशाही टिकणार की नाही, या देशामध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे मन की बात चालणार की जन की बात चालणार, हे या निवडणुकीत स्पष्ट होणार आहे.
तुम्हाला पक्ष फोडणारे हवे, तुम्हाला घरं फोडणारे हवे किंवा तुम्हाला महाराष्ट्र घडवणारे हवे, हे तुम्ही ठरवायचं आहे. हे लक्षात घ्या, गंभीर गोष्ट आहे. महाराष्ट्रात सध्या जे राजकारण चाललेलं आहे, माझा जन्म झाला महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीपूर्वी 1 वर्ष आणि 45 वर्ष पत्रकारिता केल्यावर मी महाराष्ट्रात आज जे बघतोय, इतकी वाईट परिस्थिती या राज्यामध्ये कधीही नव्हती, हे लक्षात घ्या. इतकी वाईट परिस्थिती म्हणजे या राज्यामध्ये काही आमदार गुंड होते, या राज्यामध्ये पैशाच्या चोऱ्या व्हायच्या, या राज्यामध्ये जनतेच्या तिजोरीवर पूर्वी डल्ला मारला जायचा. पण आज जे सरकार इथे आहे, ज्याला मी 3 चाकांचं सरकार म्हणतो, हे सरकार आल्यानंतर या राज्यात जी परिस्थिती आलेली आहे ती परिस्थिती तितकी वाईट परिस्थिती, तितकी खराब परिस्थिती, तितकी भयंकर परिस्थिती कधीही नव्हती महाराष्ट्रामध्ये. काय झालंय बघा महाराष्ट्रामध्ये, काय सरकार चाललंय मला कळत नाही, काय सरकार चाललंय मला समजत नाही. याचं कारण एक मुद्दा मी घेऊन तुम्हाला सांगतो. एक मराठा आरक्षणाचा विषय घ्या. माझं स्वतःचं वैयक्तिक म्हणणं असं आहे की गरीब मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे. महाराष्ट्रातल्या सर्व पक्षांचं असं म्हणणं आहे, एकही नाही महाराष्ट्रात पक्ष ज्याचा गरीब मराठ्याला आरक्षण द्यायला विरोध आहे. तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा घोळ चाललाय आणि शिंदे सरकारने जे नवं आरक्षण दिलेलं आहे ते सुप्रीम कोर्टात टिकेल याची खात्री कुणीही देऊ शकत नाही. म्हणजे गरीब मराठ्याची फसवणूक 2014ला झाली, गरीब मराठ्याची फसवणूक त्यानंतर झाली 2019 नंतर, आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा 10% आरक्षण देऊन, कमी आरक्षण देऊन सुद्धा ते टिकेल याची खात्री देता येत नाही. मित्र हो, ज्या सरकारला ही खात्री देता येत नाही ते सरकार गरिबांसाठी काम करतं असं कसं म्हणायचं? केवळ निवडणूक तोंडावर आली म्हणून आरक्षण देणार, ते सुप्रीम कोर्टात जाणार, ते हायकोर्टात जाणार, तिथे कोणतरी यांचाच माणूस जाणार. लक्षात घ्या, दुसरी माणसं जात नाही. या सरकारमध्ये असलेल्या 3 पक्षांपैकी एक कुणीतरी त्यांचा समर्थक कोर्टात जाणार आणि या आरक्षणाला विरोध करणार. मग मराठा विरुद्ध ओबीसी भांडणं लावली जाणार. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, हा महाराष्ट्र एक राहिला पाहिजे, इथे सर्व जाती धर्माचे लोक एक राहिले पाहिजे. या आरक्षणाच्या प्रश्नावर कोणतीही इथे दंगल घडता कामा नये, हे लक्षात घ्या. पण सत्ताधारी जे आता बसलेले आहेत ना, काल मनोज जरांगे पाटील यांनी असा आरोप केला की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे माझ्यावर विषप्रयोग करतील अशी मला भीती वाटते.